मी काय म्हणतो, कोणा कोणाला मटन चिकन अंडे चालते तर आताच लवकर सांगून द्या, म्हणजे लिस्ट बनवायला बरं राहते आपल्याला. सांगा लवकर, कोणाला मटन चिकन चालते का कोणाला काहीच नाही चालत, आता सांगा. अबे लेका जगण्या, तिथं मस्त बसून गेला लेका, तुका बॉस होय का बे आमचा? कोणाला काय चालते, मटन पार्टी कुठं घ्यायची आहे, बॉस होय का? आम्ही नाही करू शकत का म्हणलं पार्टी? अबे लेका झबल्या तोंडाची आहे, हा तुले जमते तर तू बस इथं, तू प्लॅनिंग कर पार्टीची. हा तू या नाही होत तर आम्हाला करू नाही देत का? तुला नाही करायचं आहे पार्टी, हा तुम्ही अलग करा, हा तुम्ही अलग करा पार्टी, आम्ही करतो म्हणलं 5-6 जण इकडं, तुम्ही अलग करा.
हो सरपंच साहेब, उद्या म्हणलं 31 डिसेंबर आहे ना, वर्षाचा शेवटचा दिवस, तर म्हणलं काही करा लागेल ना आपल्याला. देवलाल भाऊ, आता 31 डिसेंबर आहे तर काही ना काही तर करावंच लागेल ना आपल्याला. हो तर सरपंच साहेब, मी तुम्हाला तेच गोष्ट विचारू आहे, काय करता म्हणलं उद्या, कोणती प्लॅनिंग करता? हा सांगा ना तुम्ही. देवलाल भाऊ, आता 31 डिसेंबर आहे तर मटण खाऊ म्हटलं, नाही तर चिकन खाऊ. हो सरपंच साहेब, मटन चिकन हे गोष्ट ठीक आहे, पण मटन पार्टी करायची कुठं? घरी करायची, वावरात करायची का हॉटेलमध्ये करायची बा, हे विचारू आलो तुम्हाला मी. न किती लोक ठेवायची आपल्या पार्टीमध्ये? देवलाल भाऊ, ह्या गोष्टीचा मला तेवढा काही अनुभव आहे नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्याच माणसाला विचारायला लागन, शांताराम भाऊले. सरपंच साहेब, मग आता आपल्याला शांताराम भाऊच्या घराकडे जावं लागेल ना. शांताराम भाऊ तर आलाच नाही म्हणलं इकडे बसायला आज. देवलाल भाऊ मावी प्लॅनिंग करत असं म्हणलं तिकडे कुठं तरी शांताराम भाऊ उद्या 31 डिसेंबर आहे तर हा आपल्याला सोडून दिलं नाही तर मग काही खरं नाही वाटवलं मला शांताराम भाऊचं, का आपल्यामध्ये शामिल होईल म्हणून. आता नाही का तुळशीराम भाऊ, असं कसं होईल? शांताराम भाऊ आपल्याला सोडत नाही म्हणलं कधीच कधीच म्हणलं मटन पार्टी चिकन पार्टी आपल्याशिवाय केली नाही म्हणलं शांताराम भाऊ आपल्याला जेव्हा नेते तेव्हाच म्हणलं मटन पार्टी चिकन पार्टी करते. एक काम करू ना, चला ना म्हणलं शांताराम भाऊच्याच घरी जाऊ न काय आहे ते विचारून घेऊ, चला ना सगळेच. हे काम तर सरपंच साहेब तुम्हीच जा ना, हा मला थोडंसं म्हणलं घरी काम आहे तर जा म्हणलं, तुम्ही विचारून घ्या शांताराम भाऊले कसं काय प्लॅनिंग आहे तर उद्याची 31 डिसेंबरची कुठं पार्टी करायची आहे तर. मोठे पाटील घरी तर दररोजच कामं राहते, चला ना आमच्यासोबत. हा सोबत चालले तर थोडंसं म्हणलं वजन पडते, चला चला. ठीक आहे, चला बरं मग.
हा झुम्मर मारतीन भानदास. उद्या म्हणलं 31 डिसेंबर आहे, वर्षाचा शेवटचा दिवस, तर आपल्याला म्हणलं आजच प्लॅनिंग करायची आहे उद्याच्या दिवसासाठी. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, कुठं पार्टी करायची आहे, पार्टीमध्ये काय ठेवायचं आहे, मटण ठेवायचं आहे का चिकन ठेवायचं आहे का अंडे ठेवायचे आहे, तर सगळं मला आता लिहून घेतो न काय काय मटेरियल लागते आपल्याला त्या भाज्यासाठी, तर सगळं लिहून घेतो आता. हा मग कसं आहे वेळेवर म्हणलं ते म्हणलं धडपड नाही पाहिजे.
हो बेले का जबरे, मग आजच म्हणलं आपल्याला काय खायचं आहे उद्या हे आजच आणून ठेवतो का? मटन जर खायचं राहिलं तर मटन म्हणलं आजच आणून ठेवतो का मग?
अबे लेका मारत्या, मटण नाही आणायचं आहे आपल्याला आज, पण ते उद्या मला मटणाची भाजी करायची आहे, चिकनची भाजी करायची आहे का कोणती भाजी करायची आहे, त्याच्यासाठी मला सामान लिहायला लागेल ना. हा तिखट लागते, ग्रेव्ही लागते, अजून म्हणलं तिथं अजून मसाला लागते, काय काय लागते सगळं मला लिस्टमध्ये लिहून ठेवून देतो आज. म्हणजे उद्या म्हणलं टायमावर म्हणलं फडफडायला नाही पाहिजे माणसाला.
हो म्हटलं जबरू, बरोबर आहे म्हणलं तुझी वाली गोष्ट. त्या बाहेर त्याचं काय ऐकते लेकाचं. हो बरोबर आहे. उद्या म्हणलं कोणती भाजी करायची आपल्याला, त्याचं सगळं सामान म्हणलं आजच म्हणलं क्लिअर करून ठेवते. हो बरोबर आहे, घे सांगा मग लवकर. उद्या मला आपल्याला कायची भाजी करायची आहे, तर मटण खायचं आहे, चिकन खायचं आहे का अंड्याची भाजी खायची आहे? आताच लवकर सांगून द्या, आताच फायनल पाहिजे. उद्या मग कसं नाही पाहिजे का मटण घ्यायला पाहिजे होतं, चिकन घ्यायला पाहिजे होतं, असं नाही. डायरेक्ट सांगा उद्या आपल्याला भाजी कायची खायची आहे, न कोण कोण कोणती भाजी खाते. जबरू आपल्याला म्हणलं बोकड्याचं मटणच पाहिजे रे बा उद्या 31 डिसेंबरले. ते म्हणलं कोंबडीचं चिकन फिकन म्हणलं ते बलर बलरच लागते, गलर गलर ते जमत नाही आपल्याला. आपल्यासाठी म्हणलं मटणच पाहिजे आपल्याला. ठीक आहे म्हणलं झुम्मर, तू म्हणलं बोकड्याचं मटण खाशील उद्या. मी बी बोकड्याचं मटणच खाईन रे बाबा. आपल्याला ते चिकन फिकन अंडे वांडे काही जमत नाही. मारती न बांधा, तुम्ही सांगा रे बाबा, तुम्ही काय खाता?
जबरू तसं तर मला मटण काही तेवढं आवडत नाही, पण आता काय म्हणलं 10 भाज्या बनवण्यापेक्षा तसं मला चिकनच आवडते. पण तुम्ही एक काम करा, आता 10 भाज्या का बनवता, मटणच आणून घे ना, मी मटणच खाऊन घेईन. बांधास तू बे.
तसं नाही रे बा मारती, तुला जर आवडत नसेल मटण तर चिकन बोलून घेऊ. हा वेगळी भाजी करू चिकनची.
कायले म्हणलं जबरू, चिकन वेगळं मटण वेगळं. हा? आता माझ्यासाठी एकट्यासाठी म्हणलं का पावभर चिकन आणणार आहे आणि ते अलग शिजवणार आहे बाबा. नाही नाही नाही, मटणच खातो म्हणलं मी तुमच्यासोबत. भांदासले विचारून घे काय खाते तर.
बोल म्हणलं भांदास, आता तूच एकटा राहिला, तुले चिकन चालते, मटन चालते का अंड्याची भाजी चालते, या तीन पैकी एकही नाही चालत. जबरू आपल्याला सगळं चालते मला, सगळं बिलकुल, मटन अंडे चिकन सगळं ऑलराऊंडर आपण. ठीक आहे भांदास, आता म्हणलं सगळ्यासाठी मटणच आणून घेऊ आपण. आता म्हणलं मटणाची तर आपली प्लॅनिंग झाली. आता म्हणलं कोण किती रुपये देते मटण आणण्यासाठी, हा ते बी म्हणलं आता क्लिअर करून टाकू. नाही तर मग म्हणा मी एवढे रुपये देतो, तो म्हणा मी 100 देतो, तो म्हणा मी 200 देतो, तसं जमणार नाही रे बा. सगळं क्लिअर, पैशाचा बी क्लिअर पाहिजे व्यवहार.
हो ना बेले का जबऱ्या, करणं क्लिअरच करणं.
झुम्मर मी काय म्हणतो, आपण म्हणलं चारच जण आहे म्हणलं मटण खाणार आहे ना, आपल्या पार्टीमध्ये दुसरा पाचवा कोणी राहणार नाही, समजले ना? हो म्हणलं जबरो, 4 बाजी चारच आहे आपण, पाचवा एकही राहणार नाही मटणाच्या पार्टीमध्ये आपल्या. हो हो बरोबर आहे. चला मग आपल्याला मटण किती लागन, 4 जण आहे आपण, सांगा रे बा कोण किती खाते. जबरू मी म्हणलं कमीत कमी म्हणलं एक पाव खातो, आपल्याला जास्त काही चालत नाही बोकड्याचं मटण, एक पाव. हा एक पाव. आणि मारती?
मला बी जास्त बोकड्याचं मटण आवडत नाही यार, मला बी करून टाक ना एक पाव.
दोघं झाले रे बा, अर्धा किलो मटण झालं, एक पाव झुम्मरचं आणि एक पाव मारतीचं. भांदास आपल्याला म्हणलं किती लागन मग बोकड्याचं मटण? जबरू आपल्याला का अर्धा किलो. हा त्याचे नाही होत नाही मला अर्धा किलो ना, पण आता काय म्हणलं जास्त खाऊन काही फायदा नाही, अर्धा किलो धरून घे. अबे लेका भांदाशा, अर्धा किलो मटण खाणं होते का तुझ्या ना? अबे काही म्हणतो नको मारू लेका. अबे लेका जबरू अर्धा किलो काय 1 किलो खातो म्हणलं माझ्या घरी मी. आता म्हणलं उद्या अर्धाच किलो खायचा आहे, झालं म्हणलं अर्धा किलो होते फायनल कर. अंदाजचा अर्धा किलो ना तुमचं दोघाचं म्हणलं अर्धा किलो, एक एक पाव मिळून म्हणजे 1 किलो झाला ना, मायाला अर्धा किलो म्हणजे 1.5 किलो मटण पाहिजे आपल्याला.
अबे लेका झबऱ्या, मी का म्हणतो कमी जास्त आम्ही एक एक पाव सांगितलाय तुले, पण कसं आहे जास्त जर खाल्ला तर बोकड्याचं मटण टायमावर, हा म्हणून म्हणतो लेका अर्धा किलो एक्स्ट्रा आणून घे मटण, जास्त राहिलं चालते, अर्धा किलो जास्त वाढून घे म्हणजे 1.5 किलो सांगू राहिला तू, 2 किलो करून टाक मटण.
ठीक आहे म्हणलं मारुती, तुम्ही वाली गोष्ट बी बरोबर आहे. हा कमी जास्त होत राहते, कमी तर नाही होणार मला, जास्त होऊ शकते. आणि ठीक आहे 2 किलो मटण. हा जबरो आता मटण झालं सगळं झालं, आता मला कोणतं कोणतं सामान लागते ते लिहून गेले का, म्हणजे टायमावर मला फडफड लागले पाहिजे.
हो लिहितो म्हणलं झुम्मर. तर काय काय लागेल आपल्याला? मटन ग्रेव्ही, मसाला, अजून म्हणलं खडा मसाला, अजून म्हणलं तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, अजून म्हणलं सांबार लागन, टमाटर लागन, कांदे लागन, आलू आलू नाही, अजून काय लागन जी मायाबीन, मिरच्या लागन, बाकी काय जे जे लागते ते म्हणलं समजतेच म्हणा. एवढं लिहिलं मी ना.
होते ना बे एवढे यायच्या ना.
हा, एवढं लिहून झालं आपलं. आता म्हणलं एक काम करू, किराणा वेगळा घेऊन घेऊ म्हणलं आपण सरपंच साहेबाच्या दुकानातून, मटण आणून घेऊ म्हणलं बाजारातून, न कणिक न तांदूळ, हा हे काही घ्यायचे नाही. भात डायरेक्ट म्हणलं घरूनच शिजून घेऊन घ्यायचा आहे. न कणिक आहे की नाही ते डायरेक्ट म्हणलं पोळ्यात घेऊन घेऊ म्हणलं. हा फक्त भाजी शिजवायची फक्त वावरात.
हो तसं नाही तर कसं तर हा मायाबीन आयतच घेऊन घेऊ म्हणलं घरून सगळं म्हणलं भात ते पोळ्या ओड्या, फक्त मटणाची भाजी शिजून घ्यायची फक्त वावरात. हो जमलं मग, झाले ना प्लॅनिंग, झालं फायनल?
हो झालं झालं फायनल. नाही झालं तर का आता?
अबे कायची लिस्ट चालू आहे बे लेका जबऱ्या? हा काय लिहू राहिला ना काय करू राहिले बे पोट्टे हो तुम्ही इथं?
आपा उद्या 31 डिसेंबर आहे ना, वर्षाचा जुना दिवस, मग आम्ही काय पार्टी वार्टी करणार नाही का? मटन पार्टी का असंच राहीन बाबा?
ते घरी करू नको म्हणलं मायावाल्या या मटन पार्टी पार्टी, ते वावरात जा म्हणलं तिकडे करा.
पा घरी कोण करते हो? हा घरी मजा येते का ते मटन पार्टीत? हा वावरात करतो म्हणलं आम्ही वावरात. प्लॅनिंग झाली आमची, सगळं लिहिलं लिस्ट मध्ये, आता काही टेन्शन नाही राहिली. उद्या मस्त मटन पार्टी करतो 31 डिसेंबरची.
ती डिसेंबरची करा नाही तर 30 डिसेंबरची करा, मला काही करायचं नाही. जेवण बनवलं का म्हणलं? भात वरण भाजी पोळी करायला सांगितली होती, भूक लागलेली का मला? हा केली का म्हणलं ते स्वयंपाक केला का?
अहो आपा सगळं तयार आहे ना, भात वरण वांग्याची भाजी, तुमच्यासाठी अजून ते रव्याचा गोड केला आहे, जा लवकर खाऊन घ्या.
चेत्या लाऱ्या उद्या म्हणलं 31 डिसेंबर आहे, तर आपली काही प्लॅनिंग ठेवतं का उद्यासाठी? हा आपण पोट्टे पोट्ट्याची पार्टी म्हणलं अलग बनवून घेऊ. हा बोले का जगण्या, मग काय ठेवतं म्हणलं पार्टी मध्ये? हा मटण तर आपल्याला चालत नाही, अंडे नाही खात म्हणलं मी, चिकन नाही चालत, मग पार्टी काय ठेवतं? तुम्हाला चालते म्हणलं अंडे चिकन मटन, पण मला नाही चालत ना. हा बेले का चेतिया, तू मटणाची भाजी नाही खात तर तू यासाठी दुसरी भाजी, तू काय टेन्शन घेते बे? तू थोडसा मला साईड राह मला 5 मिनिट साईड राह. लाऱ्या, सोनिया, भोसन्या, भोल्या, दत्त्या, संख्या, मी काय म्हणतो कोणा कोणाला मटन चिकन अंडे चालते तर आताच लवकर सांगून द्या, म्हणजे लिस्ट बनवायला बरं राहते आपल्याला. सांगा लवकर कोणाला मटन चिकन चालते का कोणाला काहीच नाही चालत, आता सांगा. अबे का जगण्या, तिथं मस्त बसून गेला आले का? तुका बॉस होय का बे आमचा? कोणाला काय चालते, मटन पार्टी कुठं घ्यायची आहे, बॉस होय का? आम्ही नाही करू शकत का मला पार्टी? अबे का झबल्या तोंडाची आहे, हा तुला जमते तर तू बस इथं, तू प्लॅनिंग कर पार्टीची. हा तू या नाही होत तर आम्हाला करू नाही देत का? तुला नाही करायचं आहे पार्टी, हा तुम्ही अलग करा, हा तुम्ही अलग करा पार्टी, आम्ही करतो म्हणलं 5-6 जण इकडं, तुम्ही अलग करा. तर भोले आणि ते दत्त्या फत्त्या तुम्ही तिघ जण म्हणलं अलग करा, आम्ही म्हणलं 5-6 जण अलग करतो. अबे लेका भूषणे काय फतर फतर करू राहिला बे? हा एवढ्या जण मिळून एक नंबर पार्टी होती आपली, बोलणं चाललंय होते, गोष्टी होते, न काय अलग कसं अलग? हा तुम्हाला अलग करायची आहे का? तर तुम्ही मला तिघ जण अलग करून घ्या, आम्ही करतो मला 5-6 जण. हा जगनी आहे, मी आहे, लारे आहे, सुनी आहे, संख्या आहे. हा तुम्हाला करायची आहे का? जा तुम्ही.
हा ठीक आहे ठीक आहे, फोन करते म्हणलं तुमच्या ह्याच्यात. मस्त बॉस सारखे बसून गेले आहे तुम्ही ना, आम्हाला काय विचारू राहिले मास्तर सारखे? नाही करत म्हणलं तुमच्या ह्याच्यात पार्टी, आम्ही जातो अलग. आता जाना बे, तीन टपरे आले का भोकण्या डोळ्याचे, जाना. इथं कोणतं काम आहे बे? आमंत्रण दिलं होतं का तुले? झाला लवकर बाय इथून. अरे दत्त्या बोले, आपण म्हणलं माझ्या घरीच म्हणलं पार्टी करू म्हणलं मस्त हा, अंड्याची. चल चल लवकर, इकडे काय करतो म्हणलं याच्यासोबत चमच्यासोबत, चल लवकर. कोण म्हणलं जगन आता गेले म्हणलं चमचे पोट्टे. हा तिघाले लेकाले अक्कल नाही त्या भुसण्या भुसण्याले. हा सांग ना आपल्या पार्टीची प्लॅनिंग कशी? मी काय म्हणतो चेत्या, सगळ्यात पहिले म्हणलं कोणाला काय लागते, कोणती भाजी चालते हे सगळं विचारून घेतो. त्याच्यानंतर म्हणलं पाच बसून म्हणलं काय काय लागते आपल्याला, हा? ते मटन लागते, चिकन लागते, सगळं म्हणलं माल मसाला लागते, ते नंतर पाहू. पहिलं कोण काय कोणती भाजी खाते ते सगळं सांगून द्या. जगण्या आपल्याला म्हणलं मटन चालते मटन. ठीक आहे, लारायले मटन. सांगा रे दोघं सांगा तुम्ही म्हणलं, सुन्या संख्या सांगा म्हणलं तुम्ही. आपल्याला मटनच चालते म्हणलं जगन, आपल्याला मटनच, आपल्याला मटन चालते म्हणलं जगन भाऊ, मटन मटन बोकड्याचं. हा, ठीक आहे, झालं फायनल. सगळ्याला म्हणलं मटन, फक्त चेत्या सोडून. हा ना मी मटनच खातो. चेत्या आता तुझ्यासाठी म्हणलं कोणती भाजी करायची आहे तू सांगून दे. जगन तू सांग रे, तुमच्या एवढा दिमाग आहे. हा तुम्ही मटन खाऊ राहिले तर माझ्यासाठी म्हणलं कोणती भाजी मटणासारखी? एक काम करू चेत्या, तुझ्यासाठी मस्त म्हणलं पनीर बोलू, म्हणजे पनीरची भाजी करू म्हणलं तुझ्यासाठी. चालेल ना पनीर? अरे मस्त म्हणलं एक नंबर, पनीरची भाजी तर मला फेवरेट आहे, एक नंबर आवडते मला पनीर पनीर एक नंबर. हा सगळं झालं म्हणलं फायनल. आता कोणती कोणाला भाजी लागते तर आता सगळं फायनल झालं. आता फक्त एक काम करू, सामानाची लिस्ट बनवायची आपल्याला. आता बुक काही आणलं नाही मी इथं सोबत, आता माझ्या घरी चाला सगळे जण, इथं म्हणलं बुकावर म्हणलं पेनानं सगळं लिहून घेऊ. हा चला लवकर.
शिवलाल भाऊ काही प्लॅनिंग आहे नाही का म्हणलं? उद्या 31 डिसेंबर आहे ना, आजची 30 आहे ना, मग प्लॅनिंग करायला लागेल ना बाबा, टायमावर होईन का ते? अबे लेका शिवलाल भाऊ आहे म्हणलं मी, तुम्ही मायावालं नाव ऐकलं नाही का अजून? अबे मायावाली प्लॅनिंग म्हणलं काल संध्याकाळी झाली. तुम्ही का आले का झोपताले का घरी? मी काल संध्याकाळी प्लॅनिंग करून ठेवली आहे 31 डिसेंबरची. मग आम्ही कालच प्लॅनिंग केली तुला संध्याकाळी, म्हणजे कशी प्लॅनिंग केली? आम्हाला नाही सोडलं ना त्याच्यातून, का तू एकटाच आहे? अबे लेका बबन्या माऊली, तुम्हाला सोडीन का बे मी? हा जिगरी दोस्त आहे म्हणलं मायावाले तुम्ही दोघं. हा तुमच्याशिवाय मी कधी पार्टी करतो का? उद्या 31 डिसेंबर आहे, वर्षाचा शेवटचा दिवस, तर मग मी काय तुम्हाला सोडणार आहे? हो बा तेच म्हणून राहिलो शिवलाल भाऊ, माय आम्हाला पार्टीमध्ये शामिल करतो रे बा. हा कसं कसं प्लॅनिंग केली आहे मग उद्याची? बबने आपल्याला गावामध्ये पार्टी वार्टी नाही करायची, मटन पार्टी. आपल्याला म्हणलं डायरेक्ट उद्या हॉटेलमध्ये जेवण करायचं आहे. हे 1.5 किलो मटन म्हणलं तिथून घेऊन जाऊ त्या बाजारातून, हॉटेलमध्ये देऊन देऊ, तिथं बनवायला लावू, तिथं म्हणलं मस्त खाऊ बसून. शिवलाल भाऊ हॉटेलमध्ये म्हणजे पैसे जास्त लागणार ना का? माबी आमच्यापाशी तेवढा पैसा नाही आहे. बे तुम्ही कायले टेन्शन घेता, तुम्ही फक्त 600-700 रुपयाचा जुगाड जमवजा, मापाशी आहे म्हणलं वरचे पैसे बाकी. हो तेवढा तर जुगाड जमून जाईल म्हणा शिवलाल भाऊ, त्याची काही टेन्शन नाही आहे. करतो म्हणलं आम्ही 700-800 रुपयाचा जुगाड, तू बाकीचे पैसे म्हणलं तू भरत जाजो. हा ठीक आहे, त्याची काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा आता मला जोरशी मला भूक लागली आहे, आता घरी चला म्हणलं आपापल्या जेवण करा चला. बघा शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, ए शांताराम भाऊ, बी आवाजही नाही देऊ राहिला म्हणलं शांताराम भाऊ. दे का देवलाल भाऊ आवाज दे बरं, शांताराम भाऊ कुठे गेला तर? शांताराम भाऊ का शांताराम भाऊ कुठे गेला का? झोपला आहे का शांताराम भाऊ?
अरे बापा मंडळी, आज म्हणलं माझ्या घरचा दरवाजा कसा दिसला रे बा तुम्हाला? बाप्पा, सरपंच साहेब, मोठे पाटील बी आले वाटते आज माझ्या घरी. तुळशीराम भाऊ, देवलाल भाऊ, म्हणजे कसं का? हा, काही काम होतं का? शांताराम भाऊ, काम नाही होत होतं का आता? मावी बराच माणूस आहे बा, तू बसायला येतो म्हणे झाडाखाली, आलाच नाही. आम्ही वाटच बा तुम्ही आली. सरपंच साहेब, थोडंसं म्हणलं घरी काम होतं, हा, म्हणून काही यायला भेटलं नाही. आता म्हणलं 15-20 मिनिटात येतच होतं म्हणलं तिकडे बसाले, तर आता तेवढे तुम्हीच आले बा. बोला ना, कोणतं काम काढलं? शांताराम भाऊ, मग आम्ही कोणतं काम काढलं? आज 30 तारीख आहे ना, आणि उद्या मला 31 डिसेंबर, शेवटचा वर्षाचा दिवस. काही आहे नाही का म्हणलं प्लॅनिंग पार्टी वार्टीची? तर बापा, काय गोष्ट करता सरपंच साहेब, पार्टीची प्लॅनिंग करायसाठी येऊच राहिलो तुम्ही 15-20 मिनिटात तिकडे झाडाकडे. आता तुम्ही आले तर इथंच करून टाकू प्लॅनिंग. तर शांताराम भाऊ, shantabai बी आहे. आता शांताबाईच्या समोर प्लॅनिंग कशी करायची म्हणलं 31 डिसेंबरची? हा shantabai, थोडीशी म्हणलं अंदर जाणं, आम्हाला 31 डिसेंबरची म्हणलं ते मटण पार्टीची प्लॅनिंग करायची आहे. तू जा बरं अंदर, बायाचं काही काम नाही इथं. जाऊ शांती, तू अंदर जा, ते स्वयंपाक पाण्याकडे लक्ष दे बरं. हा ना, मग मला जेवायला देऊन देतो म्हणलं थोडे आता. आमची म्हणलं थोडीशी म्हणलं उद्या 31 डिसेंबर आहे का नाही, त्याची म्हणलं प्लॅनिंग करायची आहे. मटण खायचं आहे, चिकन खायचं, कांदे खायचे आहेत. हा, जा बरं लवकर, तू अंदर जा.
ठीक आहे, जातो.
ओ सरपंच साहेब, मोठे पाटील आता खूप दिवसाची माझ्या घरी आले. हा, उभे उभेच राहता का? हा, बसा ना, सोप्यावर बसा ना. शांताराम भाऊ, आता काय सोप्यावर बसा ना काय बाजीवर बसा, आता डायरेक्ट डायरेक्ट 5 मिनिटात काय तर करून टाका फायनल. मला थोडंसं काम आहे घरी, मला जायचं आहे लवकर. कर बरं, काय आहे तर. हो का शांताराम भाऊ, काय आहे तर लवकर सांग. मला बी थोडंसं म्हणलं दुकान खोलायचं आहे. काय आहे लवकर सांग. काय आहे लवकर सांगा म्हणजे आता सगळ्याला तर मटण चालतेच, सगळ्यालाच माहित आहे. मला मटण चालते, तुम्हाला सगळ्याला चारही जणांना मटण चालते, तर मटण डायरेक्टच घेऊन घे ना उद्या 31 डिसेंबर आहे ना. अगं शांताराम भाऊ, ते तर आम्हाला माहित आहे मटण सगळ्याला चालते म्हणून, पण मटण पार्टी उद्याची करायची कुठं बा? वावरात करायची, हॉटेलमध्ये करायची का घरीच करायची आपापल्या? अहो सरपंच साहेब, घरी मजा येते का मटण पार्टी? मग आम्ही एक काम करू, वावरात करू नाही हॉटेलमध्ये जाऊ म्हणलं, मस्त मजा येते तिकडे म्हणलं. ते जमते न ते जमते, पॅक पॅक पॅकवाले तर सगळेच आहे. मोठे पाटलाला जमते, तुळशीराम भाऊले जमते, देवलाल भाऊले जमते, आणि तुले जमते आणि मला जमते. तसं करू मग, वावरात नाही तर मग हॉटेल. आम्ही सरपंच साहेब, हॉटेलमध्ये काय जाता हो? मस्त म्हणलं माझ्या वावरात किंवा तुमच्या वावरात बनवू म्हणलं ते मटण पार्टी उद्याची 31 डिसेंबरची. आवानी जागा आहे मस्त तिकडे पडीत, तिथंच बनवून घेऊ. ठीक आहे शांताराम भाऊ, उद्या तिथंच बनवू म्हणलं माझ्या वावरात, ते पडीत नाही का नदीपाशी, तिथंच बनवू म्हणलं मटण पार्टी उद्याची. तसंच करू ना मग उद्या म्हणलं सकाळीच बढिया तयारी लागून जाऊ आपण. काय लागते काय नाही तर तुमच्या दुकानात सगळं माल मटेरियल तर आहेच, मसाला वसाला ग्रेव्ही फेवी काय तर, आणि बाकीचं म्हणलं टमाटर फमाटर कांदे वांदे मिरच्या विरच्या संभार उंबार माझ्या घरून घेऊन घेऊ. ठीक आहे मग शांताराम भाऊ, झालं म्हणलं फायनल. चालू का मग आता? हो ठीक आहे ना, चला ना आता करू म्हणलं उद्या मटण पार्टी 31 डिसेंबरची. चला मग मित्रांनो, आमची म्हणलं 31 डिसेंबरच्या पार्टीची प्लॅनिंग तर झाली सारे भाऊ. हा, आम्ही केली म्हणलं आता प्लॅनिंग. आता तुम्ही सांगा, तुम्ही केली का म्हणलं उद्याची 31 डिसेंबरच्या पार्टीची प्लॅनिंग? तर आम्हाला बी सांगा कमेंटमध्ये लिहून. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. चला मग आता उद्या म्हणलं 31 डिसेंबर पार्टी करू. ठीक आहे, आता भेटू म्हणलं पार्टीच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या. तेव्हापर्यंत म्हणलं नमस्कार.